श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ज्या व्यक्तीला गुरुग्रहाचा आशीर्वाद असतो त्याला समाजात कधीही आदराशी संबंधित कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत नाही. नोकरी आणि व्यवसायात प्रगती होऊ शकते. दोन हजार पंचवीसमध्ये गुरुग्रह मार्गी होणार आहे, त्यामुळे बारा राशींवर वेगवेगळे परिणाम दिसून येतील. सुमारे एकशे एकोणावीस दिवस वक्री अवस्थेत राहिल्यानंतर गुरुग्रह आता थेट सरळ चालणार आहे. अशात तीन महत्त्वाच्या राशींवर शुभ प्रभाव दिसून येत आहे. त्यातली सर्वात पहिली जी रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीसाठी गुरुग्रहाची थेट हालचाल चांगली ठरेल. संपत्तीत वाढ होऊ शकते. आयुष्यात आनंद येईल. बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेले काम पूर्ण होईल. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीची काळजी असेल तर ती दूर करता येईल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते. आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा चांगली असेल. आरोग्य चांगले राहील. जास्त विचार करू नका. तसेच मन प्रसन्न राहील. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला सहकार्य मिळेल. पुढची जी दुसरी रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी गुरुची थेट हालचाल खूप फायदेशीर ठरेल. तुम्हाला प्रत्येक कामात प्रचंड यश मिळेल. जे काम बऱ्याच काळापासून पूर्ण होत नव्हते ते लवकरच पूर्ण होईल. मोठ्या प्रगतीसह संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या कारकिर्दीत यश मिळेल. नोकरी करणाऱ्यांसाठी गुरुचे थेट स्थलांतर खूप फायदेशीर ठरेल. तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांकडून खूप सहकार्य मिळेल. मन प्रसन्न राहील. आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा चांगली असेल. पुढची आणि शेवटची रास आहे ती म्हणजे कुंभ रास. जेव्हा गुरु थेट होईल तेव्हा कुंभ राशीच्या लोकांवर चांगले परिणाम दिसून येतील. तुम्हाला खूप फायदे मिळू शकतात. तुम्हाला खूप प्रगती मिळू शकेल. घरात आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. व्यापाऱ्यांना व्यवसायात वाढ दिसून येईल. उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. तसेच आरोग्य चांगले राहील. तुम्हाला तुमच्या जीवनसाथीचा पाठिंबा मिळेल. तर ह्या होत्या महत्त्वाच्या तीन राशी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.